नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी तुम्हाला म्हणत आहेत की बाळा, आता थोडंसं थांबा, हा संदेश वगळू नका, कारण आज तुम्हाला एक धक्कादायक खुलासा मिळणार आहे जो तुमच्या जीवाला आणि अंतःकरणाला थंडावा देणार आहे. बाळा, तो फक्त कोणताही प्रकटीकरण नाही, तो स्वतः मार्गातून आलेला एक तातडीचा संदेश आहे जो तुम्हाला सत्य उघड करण्यास लक्षात ठेवा. जीवन आपल्याला जे काही मिळते त्यातून आकार घेतो, परंतु आपण जे देतो त्यात त्याचे सार असते आणि आपण देवाला जे दिले, लोकांना जे दिले तेच आपल्याला परतही मिळते. देव म्हणत आहे, पुढील चोवीस तासाच्या आत एक घटना घडेल जी तुमच्या कुटुंबाचा मार्ग पूर्णपणे बदलेल. यावर तुमचा विश्वास असल्यास आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि गॉड is great type करा, भाग्यवान ठराल. आणि चॅनेलला सबस्क्राईब केलात तर तुमच्यासाठी आयुष्यात स्वामीचे स्थान नक्की होईल. देव म्हणतो, या आठवड्यात तुम्ही गोष्टी कशा हाताळल्या याबद्दल मला खूप आनंद झाला आहे. तुला वेदना झाल्या, पण तू माझ्यावर विश्वास ठेवून माझा प्रत्येक संदेश आणि आदेश तू पाळला आहेस. यापुढे जिथे मार्ग दिसत नाही तिथे मी तुला मार्ग दाखवेल. तू फक्त प्रामाणिक प्रयत्न कर, थांबू नकोस. तुझ्यासाठी यशाच्या वाटा मी स्वतः तयार करत आहे, त्या वाटेवरती चालत राहा. जेव्हा तुम्ही अग्नीत आहात, पण तो अग्नीचा उपयोग खडबडीत कडा जाळण्यासाठी, अशुद्धता पृष्ठभागावर आणण्यासाठी करत आहे. तुम्ही प्रक्रियेवर विश्वास ठेवा अशी माझी इच्छा आहे. देव तुमच्यामध्ये एक महान कार्य करत आहे. जेव्हा तुम्ही यातून बाहेर पडाल तेव्हा तुम्ही पूर्वीपेक्षा मजबूत, उजळ आणि चांगले व्हाल. तुम्ही एका नवीन पातळीवर आणि नवीन सुंदर जीवनात स्वामी मार्गावर जाणार आहात, कारण तुम्ही खूप नशीबवान आहात आणि स्वामींनी तुमची त्यासाठी निवडही केली आहे, कारण तुम्ही स्वामींचे प्रिय भक्त आहात, होतात आणि पुढेही राहणार आहात. फक्त स्वामींनी दाखवलेला मार्ग तुम्ही सोडू नका. त्यांच्या मार्गापासून दूर जाऊन स्वामींना कधीही तुमच्यापासून दूर करू नका, कारण स्वामींना वाटते की पाठीमागच्या चुका तुम्ही विसरून त्यांच्याजवळ यावे. स्वामीवरती तुम्ही हक्क तेव्हाच गाजवू शकता जेव्हा तुम्ही सुखाती असताना स्वामींचे नामस्मरण करतात.
स्वामींवर प्रेम करतात. तुमचेही जर खरेच स्वामींवरती प्रेम विश्वास असेल तर होय स्वामी आई, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, तुझी मला नितांत गरज आहे, तुझा आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी राहू दे अशी कमेंट करा. स्वामी म्हणतात, सगळं काही संपलंय असं जेव्हा तुम्हाला वाटतं तेव्हा एकच लक्षात ठेवा, कारण आपण शिल्लक आहोत याचा अर्थ आपण अजून काही संपलेलं नाही, आपण जिवंत आहोत. म्हणजे जीवनामध्ये चांगल्या गोष्टी पाहण्यासाठी स्वामींनी तुम्हाला खूप चांगला दिवस दिला आहे. तो दिवस स्वीकारण्यासाठी पाठीमागच्या सर्व वाईट गोष्टी सोडून तुमच्यासोबत कोण कसे काय वागले याचा विचार न करता फक्त देवाच्या मार्गावरती चला. देवाने तुमच्यासाठी आणि पुढील दिवसासाठी असे दिवस आणि अशा वेळ ठेवली आहे ज्याची कधी तुम्ही अपेक्षाही केली नाही. प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊन जगा, कारण गेलेली वेळ परत येत नाही आणि येणारी वेळ कशी असेल हे कोणीही सांगू शकत नाही. आपल्या जीवनाच्या सर्व पैलूमध्ये विपुलता स्वीकारा, देवाच्या मार्गदर्शनावर विश्वास ठेवा आणि आशीर्वाद भरपूर प्रमाणात मिळतील अशी अपेक्षा करा, कारण स्वामींनी स्वर्ग आता तुमच्या हाताजवळ ठेवले आहे. फक्त त्याला शिवण्यासाठी स्वामींचा मार्ग स्वीकारा. देवाच्या योजनेवर विश्वास ठेवा आणि त्यांच्या मार्गावर चालत समृद्धीच्या दिशेने परिवर्तन स्वीकारत चला. आपल्या सुखाची व्याख्या आपण स्वतःच ठरवावी. दुसऱ्याकडे काय आहे हे पाहून सुखाची स्पर्धा केली तर कदाचित आपण या स्पर्धेत सर्वात मागे राहू आणि सुखी कधी जीवन जगण्याच्या तयारीत आपण जाताना मागे फिरू. देव तुमच्यासाठी नवीन सिद्धांत देत आहेत. ते सिद्धांत खास तुमच्या जीवनाचा, तुमच्या परिवाराचा, तुमच्या मुलांचा उद्धार करण्यासाठी आहेत. ते सिद्धांत तुम्ही स्वीकारा, कारण स्वामींचे तुमच्यावर खूप प्रेम आहे. ते तुम्हाला कधीच एकटे सोडणार नाहीत आणि कधीच तुमच्यापासून दूरही जाणार नाहीत. स्वामी म्हणतात, तुमच्यासाठी संधी, प्रयत्न या गोष्टी सर्व काही समान असतील जेव्हा तुम्ही योग्य मार्ग धराल आणि स्वामींनी दिलेले वचने पाळून त्या वचनावरती जात राहाल. प्रत्येकाला देव भेटतोच असे नाही, कारण स्वामी त्यांनाच भेटतात ज्यांचे खरेच स्वामींवरती प्रेम आहे आणि स्वामींनी ज्यांना स्वीकारलं आहे. खेळात गुंतण्याऐवजी तुमचे लक्ष आणि प्रेम फक्त स्वामी शक्तीवर, देवावर ठेवा. तुमच्या आशीर्वादात पुढे जा, पूर्वीपेक्षा अधिक तेजस्वी व्हा. तुम्हाला अनेक नकार आणि अडथळ्याचा सामना करावा लागेल, परंतु तुम्ही ज्या प्रगतीसाठी प्रार्थना करत आहात ती प्रगती स्वतः स्वामी तुम्हाला देत आहेत.
तुमच्या विश्वासाची पुष्टी करण्यासाठी मला दैवी योजनेवर, स्वामींच्या आज्ञेवर विश्वास आहे टाईप करा. जेव्हा जेव्हा चिंता तुमच्या आत्म्याला व्यापून टाकते तेव्हा हे लक्षण आहे की तुम्ही पुढील दिवसात खूप चांगल्या मार्गावर आणि प्रगतीपथावर एक अध्याय तयार करत आहोत, ज्यासाठी तुम्हाला स्वामींनी उचलले आहे. आता तुमच्यासाठी बरे आणि स्वर्गातले द्वार स्वामींनी दिले आहे. त्या मार्गातून तुम्ही यशाने वाटचाल करत आहोत. आता मागे फिरून पाहू नका. पुढे काय होत आहे ते स्वामींवरती सोडा आणि जीवन जगत चला. लक्षात ठेवा, राग येणे कठीण आहे, परंतु ते तुम्हाला पापाकडे नेऊ देऊ नका. रागावर नियंत्रण ठेवा, क्षमा करा आणि प्रेम करा. देव तुमचा संघर्ष आणि वेदना पाहतो. लढाईत खंबीर राहा, कारण तुमचे यश क्षितिजावर आहे. ते तुमच्या रागापासून दूर करू नका. राग असा शत्रू आहे, तो तुम्हाला चांगल्या मार्गातून वाईट मार्गात नेण्यासाठी पुढे असेल. सर्व काही लवकरच जागेवर पडेल. सर्व गोंधळ आणि आव्हानाचा तुम्हाला सामना करावा लागेल. त्यांना हरवल्यासारखं वाटतं म्हणून तुम्हीही त्या रागाच्या मागे धावू नका. ज्याने रागावरती नियंत्रण मिळवले त्यांनी जीवनामध्ये प्रत्येक गोष्ट अंमलात आणली असेल आणि ज्याचे स्वतःच्या मनावर नियंत्रण आहे त्याला इतर कुठल्याच गोष्टीमध्ये विचार करण्याची आणि कुठल्याच गोष्टीत प्रत्यय आणि अप्रत्यय या गोष्टी पाहण्याची काहीच गरज नाही, कारण स्वामी स्वतः तुमच्यावर प्रेम करतात, त्यासाठी तुम्ही पात्र आहात. स्वामींनी तुमच्या डोक्यावर आशीर्वादाचा हात ठेवला आहे. तो हात असा आहे की कधीच तुमच्यापासून दूर जाणार नाही आणि तुम्हाला त्या हाताची गरज असेल तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि स्वामींचा प्रत्येक शब्द पाळण्यासाठी आपल्या चॅनेलवर रोज स्वामींना भेट देत राहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.